नाही माझ्या पोरांना कपडे घेतले नाही काय, तरी पण मामा म्हणून खुश होतं, मामा मामा करायचे. पण तुम्ही ज्या माणसानं उपाशी तापाशी आपल्या पोरांले घराच्या बाहेर काढलं त्यांच्याकडून झाले तुम्ही. आणि आम्हा माझ्या लेकराले आणि मला मर म्हणाले असे आहे तुम्ही. अरे कुठं चुकली होती? कुठंच नाही चुकली होती मी. तुम्ही मला भाग पाडलं प्रत्येक गोष्टीत. ह्या जन्मात भेटले, पुढच्या जन्मात नका भेटू. कारण ह्या जन्मात भावाचं कर्तव्य पूर्ण नाही केलं, पण मी बहिणीचं केलं आणि तुमच्या एक लेकरू म्हणून पण केलं आणि माझ्या लहानच्या पोरानं पण केलं. तुम्हाला शर्मा वाटायला पाहिजे होती. त्याच्या कमाईवर तुम्ही कपडे लत्ते टी व्ही येते पाहिजे दिलं माझ्या पोरानं घेऊन, त्याची जाणीव नाही आहे. आज तरी एका तरी भाषाले म्हणलं का एक रुपयाचं चॉकलेट तरी तुम्ही घेऊन दिलं त्यांले जलमले तवाचे? नाही ना. तरी पण अपेक्षा नाही केली आम्ही. तुम्ही विसरले, पण मी नाही विसरणार. असले भाऊ नको. मी राखी आली आहे तुम्हाला बांधाव त्याच्यासाठी नाही रडत, पण भाऊ असून तुम्ही इतके नालायक वागले याचं खूप दुःख होऊन राहिलं आहे, खूप दुःख होत आहे. त्या भावजाचं तरी कोणतं वाईट केलं होतं? त्या भावजी भावजानं पण काटकसर कोणतीच नाही ठेवली. माझ्या पोराला पोरकं करून टाकलं, दुसऱ्याला जेवण करायला बोललं पण माझ्या पोराला नाही. माझं लहानसं सहा वर्ष पो.